हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे गुरुवार, तर गुरुवारची पूजा, हळदीचं लेपन, स्वस्तिक वगैरे. आणि माझी ना गुरुवार चालू आहे, 11 गुरुवार, त्याची पूजा वगैरे सगळं मी आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. सर्वप्रथम ना मी ना किचनवर आहे ना, समोर स्टाईल आहे, तिथं मी ना तुपाने आणि हळद कुंकूने स्वस्तिक काढून घेतलं. आणि माझं दूध आलं तर दूध आहे ना मी तापवायला ठेवलं. आणि दूध तापवायच्या अगोदर आहे ना मी अग्नीला ना तूप अर्पण करते. एका रद्दी पेपरला थोडंसं तूप लावून अर्पण करते, मग दूध ठेवते. आणि त्याच्या अगोदर आहे ना मी तुळशीसाठी ना कच्चं दूध बाजूला काढून ठेवलं. आणि इथं बघा तुळशीला मी कच्चं दूध अर्पण केलं. आणि मग पाणी व्हायला, पहिले पाणी व्हायल्यानंतर मग कच्चं दूध, मग पाणी व्हायला, मग नंतर हा कापला. इथं आज तुळशीची पूजा करून घेते. आज थोडं पाऊस नाही म्हटल्यावर तुळशीची पूजा करून घेते. तुळशीसमोर ना रांगोळी वगैरे काढलं, हळद कुंकू वाहिलं आणि तुपाचा दिवा लावला. आणि वारा एवढा सुटत होता म्हणून ना लय सुटत होता, त्यालाच 5-10 मिनटं त्याच्यातच गेले. वारा सुटला की दिवा बरोबर लागत नाही, विझतो सारखा. मग मी इथं तुपाचा दिवा वगैरे सगळं लावलं, अगरबत्ती ओवाळून तुळशीची पूजा करून घेतली. आणि मग इथं मी दरवाजा, मुख्य दरवाजा ना पुसून घेते. आणि मी मुख्य दरवाजा गुरुवारी आणि शनिवारी पुसते. आणि इथं छानपैकी मुख्य दरवाजा पूर्ण डीप क्लीन केलं. त्याच्यानंतर हळदनी स्वस्तिक काढून घेते, शुभ लाभ स्वस्तिक, मग कुकुनी पण काढून घेते. आणि मेन चौकट आहे ना ते पण स्वच्छ पुसून घेते. म्हणजे अख्खा डीप क्लीन आहे ना मी गुरुवारच्या दिवशी पुसून घेते. आणि इथं बघा मी स्वस्तिक काढते. स्वस्तिक काढल्यानंतर चौसष्ट योगिनी यंत्र आहे ना ते पण स्वच्छ पुसून घेतलं, त्याला पण हळद कुंकू वाहून घेतलं. हळदीचं लेपन करून घेते. आणि हळदीचं लेपन पौर्णिमा, अमावस्या आणि दर गुरुवारी मी करते. आणि इथं बघा मी मस्तपैकी छानपैकी उंबरा पहिले पुसून घेतला. आणि उंबरा पुसून घेतल्यानंतर हळदीचं लेपन करून घेते. सकाळी उठल्या उठल्या मी ना उंबऱ्याला ना पाणी शिंपडून घेतलं. त्याच्यानंतर मग निवांत रांगोळी वगैरे काढते. मी तसंच करते प्रत्येक वेळी, कारण की सकाळ सकाळ मला काम म्हणजे डबा वगैरे असतो ना, त्याच्यासाठी सकाळ सकाळी उंबरा पुसून आणि रांगोळी वगैरे होत नाही, म्हणून सगळंच कामावर. आणि आपलं शाळेत गेलं की मग मी 8च्या नंतर माझं सगळं घरातलं मी करते. 8च्या नंतरच माझ्या घरातलं जे काय काम असेल, देवपूजा वगैरे असेल ना, ते 8च्या नंतरच होते, लवकर होत नाही. फक्त सुट्टीच्या दिवशी आहे ना तेवढं मात्र लवकर होते, बाकीच्या दिवशी असं 8च्या नंतरच होतं. आणि इथं बघा मी कपलं रांगोळी वगैरे काढून घेते. रांगोळी आज चांगली व्यवस्थित काढून घेणार आहे. रोजच काढते पण.
आज गुरुवार आहे म्हटलं छानपैकी आज रांगोळी काढून घेते, हळद कुंकू वाहून घेते आणि आज देवाची भांडी घासणार आहे. गुरुवारी आणि मंगळवारी ना देवाची स्वच्छ भांडी घासते आणि रोज एक दिवसाआड आहे ना दिवा घासून घेते. माझा दिवा काय घाण होत नाही म्हणून एक दिवसाआड घासते आणि दिवा घाण झाला की मी रोजच घासते, कारण की रोज घासायला लागत नाही मला, कारण की माझे ना दिवा आहे ना मी एक दिवसाआड एक दिवसाआड घासते म्हणून माझा दिवा अजिबात घाण होत नाही, त्याच्यासाठी मी एक दिवसाआड घालते. आता इथं बघा देवाची सगळी भांडी घासून घेते. भांडी घासून झाल्यानंतर देवपूजा करून घेते. कलश पण आज स्वच्छ घासून घेते आणि कलश पण भरून आज ना खाऊचे पानं ना कलशाभोवती लावणार आहे. आणि खाऊची पानं आहेत ना जेवढी चांगली राहतात ना तेवढी चांगली ठेवते आणि थोडंसं खराब व्हायला लागलं तर मग ती काढून दुसरी लावते. शक्यतो म्हणजे मंगळवारी, शुक्रवारी आणि शक्यतो मंगळवार, शुक्रवार आणि गुरुवार ह्या टायमालाच मी चेंज करते. नसलं तर मग तसंच मी कलश स्थापना करून घेते, देवपूजा करून घेते. आणि स्वामींची मूर्ती आणि फोटो ना मी बाजूला काढून ठेवलं आहे, कारण की आज स्वामींचं मला अभिषेक घालायचं ना गुरुवारी आणि वेगळी पूजा मांडायची आज गुरुवार आहे म्हटल्यावर. आणि हा गुरुवार माझा ना 9वा गुरुवार आहे आणि पहिले पण माझे झालेत आणि माझे थोडं प्रॉब्लेम होतं म्हणून मी ते घर शिफ्टिंग वगैरे करायचं होतं म्हणून मी गुरुवारचं थांबवून ठेवलेलं आणि आता मी कंटिन्यू करणार आहे त्याचा. आणि आता फक्त 2च राहिलेत माझे गुरुवारचे स्वामींचे. आणि स्वामींचं गुरुवार मी कधी कधी करते माहिती का, कपलं मार्गशीर्ष महिन्यात अजिबात होत नाही, कारण की मार्गशीर्ष महिन्यात म्हणजे कोणचं पण एक व्रत करायचं असतं. मग मी कसं आपलं महालक्ष्मीचं व्रत असतं म्हटल्यावर ना मी श्रावण महिन्यापासूनच चालू करते आणि आधीमध्ये गुरुपुष्य अमृत असलं ना तेव्हा करते, नाहीतर स्वामींची जयंती कधी असेल, कोणचा गुरुवार येईल ना त्या गुरुवारपासून मी करते. शक्यतो मी हे श्रावण महिन्यापासूनच करायला लागले आणि हा गुरुवार संपला की 11 गुरुवार आणि परत मी पुढच्या श्रावण सोमवार नाहीतर कोणता तर एक गुरुवार येईल ना शुभ दिवस, त्या दिवशीपासून परत चालू करणार आहे. आणि असं वर्षातून एकदा नाहीतर दोनदा मी स्वामींचे 11 गुरुवार करते. आता तर ह्याच्या पुढे मी सगळे व्रत वैकल्य सगळं करणार आहे, कारण की ना मला आता जागा भेटली आहे स्वामींची पूजा मांडायला किंवा देवघर असं वेगळी सेपरेट जागा आहे म्हटल्यावर मी कोणची पण सगळी पूजा करू शकते. पहिले 1 RKमध्ये राहत होते म्हणून माझी जास्त पूजा मांडून होत नव्हती, जसं 5 कपलं सत्यनारायण वगैरे असं होत नव्हतं, आता सगळं होते. आणि इथं बघा माझी देवपूजा झाली तर मला फोन आला, माझं पार्सल आलं आहे आणि कार्तिकसाठी ना मी एक गिटर कपल्या खेळणीचं गिटर आहे ना ते ऑर्डर केलेलं. माझं हे बघा पार्सल आलं आहे, आता ते पार्सल रिसीव करते मी आणि कार्तिकला सरप्राईज देणार आहे, कारण की कार्तिकला अजून माहीत नाही की माझं आज गिटर येणार आहे म्हणून. आणि हे बघा मी गिटर रिसीव केलं आणि खेळण्याचं जास्त मोठं पण नाही आणि जास्त छोटं पण नाही, असं खेळण्याचं छोटंसंच आहे. आणि इथं ओपन करते, तुम्हाला मी दाखवते ओपन करून.
कार्तिक आहे ना स्कूलवरून 2:30 2:45पर्यंत येणार आहे आणि तोपर्यंत आता मी काढून ओपन करून ना लपून ठेवणार आहे, कारण की अजून कार्तिकला माहीत नाही त्याच्यासाठी ना. आता हे बघा, बघितलं खूप छोटं आलं आहे, नॉर्मल खेळण्याचं प्लॅस्टिकचं आहे, पूर्ण प्लॅस्टिक आहे, खेळण्याचंच आहे ते. बघा किती सुंदर आहे आणि छान वाटते. आणि इथं मी पार्सल घेतलं आणि माझा उपास आहे, स्वामींचे गुरुवार आहे म्हटलं, उपास आहे म्हटलं तर मी बटाट्याची आता खिचडी बनवते. आणि ही बटाट्याची खिचडी कशी बनवते तुम्ही बघा आणि आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की मला अशी साबुदाणा खिचडीपेक्षा ना बटाट्याची अशी खिचडी खूप आवडते. आणि इथं बघा बारीक मिरच्या कापून घेतल्या आणि मला तिखट आहे ना झणझणीत लागतं ना त्याच्यासाठी. आणि उपासला ना मी तूप वापरत नाही आणि सोयाबीनचं तेल नाही, सूर्यफुलाचं काहीच नाही, मी फक्त उपासाला ना शेंगदाण्याचं तेल वापरते. आणि इथं काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवलं आहे आणि एक बॉटल आता संपायला आली आणि दुसरं बॉटल आहे, दुसऱ्या बॉटलमध्ये तेल आहे अजून, म्हणून आता इथं मी बटाट्याची खिचडी करून घेते.
माझी
हळू काढा. बटाटे खिचडी वाफेवर शिजवते तोपर्यंत कार्तिक आला. तर पहिले ना तुम्हाला दाखवणार होते, खूप रडला आणि खूप विचारा आले आले मला पहिलंच विचारायला लागलं की माझं पार्सल आलं का म्हणून, आज 4 तारीख आलं का, कारण की तो ना त्याचा ऑर्डर येईपर्यंत सारखं मोबाईल चेक करायचा, ऑर्डर कधी येते, ऑर्डर किती येते. 4 तारीख असं लक्षात ठेवलेला तो. बटाट्याची खिचडी करताना लगेच तो आला ना, त्या दरवाजा उघडला, आल्या आल्या मला विचारतो आज तारीख 4 तारीख आहे, माझं पार्सल आलं का नाही, पार्सल आलं का नाही म्हणून विचारायला लागलं. खूप रडत होता, शेवटी मला लक्षातच नव्हतं, म्हणून मी आता तुम्हाला दाखवते केवढं खूप रडला, मला पार्सल पाहिजे पार्सल. आणि नेमकं ना ते बॉक्स ओपन केलेलं ना त्याचं कागद आहे ना मी खिडकीजवळ ठेवलं आणि ते वाऱ्याने उडून पण पटकन त्याच्या लक्षात आलं माझं पार्सल आणून शोधा लागलाय तोपर्यंत. आणि पार्सल भेटलं तर खूप खुश झाला. आणि त्यांनी कपडे चेंज नाही केले, शूज काढले, सॉक्स नाही, काही नाही, शाळेचे कपडे नाही, काही नाही, तसं डायरेक्ट हे केलं, मला पाहिजे म्हणून घेतला तो. आणि इथं आम्ही खिचडी वगैरे सगळं खाऊन घेतलं. आणि हे संध्याकाळचं 5 वाजताचं टायमिंग आहे, कारण की ते पार्सल घेतलं आणि त्याला त्याच्यावरच हे करताना मला वेळ झाला पूजा मांडायला, म्हणून आता पूजा मांडून घेते. इथं बघा स्वामींचा अभिषेक वगैरे सगळं करून घेते. एक चौरंग घेतलं, चौरंगच्या खाली स्वस्तिक टाकलं आणि त्याच्यात हळद कुंकू वाहून घेतलं आणि चारीभोवती कुंकू कपलं, सॉरी रांगोळी काढून कुंकू वाहून घेतलं आणि दिवा लावून घेते. कारण की पूजा कोणची पण पूजा करायच्या आधी आपण दिवा लावून घ्यायचं, म्हणून इथं दिवा लावून घेते. दिवा लावून झाल्यानंतर ना दिवाला हात जोडून प्रार्थना करायचे असतं आणि त्याच्यानंतर मग पुढची दिवा पूजा करायचं असतं. मी नेहमी तसंच करते, कारण की तुम्हाला मी प्रत्येक वेळी दाखवते. जो कोणची पण पूजा केली ना, पहिला दिवा लावते, दिवाची प्रार्थना करते, मग पूजा मांडते. कारण की ती स्वामींच्या फोटोला स्वच्छ पुसून घेतलं आणि स्वच्छ पुसून घेतल्यानंतर हिना अत्तर लावलं. हिना अत्तर लावून अष्टगंध लावलं आणि तिथं पांढरे फुलं वाहिले, कारण की स्वामींना लाल फुल व्हायचं नसतं. कोणची पण कलरची वाहू शकतो, फक्त लाल नाही, लाल सोडून बाकी कोणचं पण करू शकतो. आणि इथं बघा मी स्वामींच्या फोटोसमोर आहे ना सफेद फुल वाहून घेतलं जास्वंदाचं आणि स्वामींच्या मूर्तीवर मी ना अभिषेक करून घेते. सर्वप्रथम आहे ना मी काय करते आता स्वामींवर ना उटणं लावणार आहे. उटणाला गुलाबजल दोन्ही मिक्स करून ना भिजून ना स्वामींच्या अख्ख्या मूर्तीला म्हणजे पूर्ण मूर्तीला ना कपला उटणाने ना चोळून घेते. चोळून झाल्यानंतर म्हणजे आंघोळ घालते. आंघोळ घालून झाल्यानंतर अभिषेक करते आणि अभिषेक एक वेळा श्री सुक्त, एक वेळा पुरुष सुक्त आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करते. आणि अभिषेक घालून झाले माझं आणि स्वच्छ पुसून घेतलं आणि स्वामीच्या मूर्तीला पण अष्टगंध काय सॉरी हिना अत्तर लावून अष्टगंध लावून एक पाटा चौरंगवर त्यांना बसवलं आणि कपलं वस्त्र आणि फेटा माळ वगैरे सगळं घालून घेतलं आणि त्यांचं जपमाळ बाजूला ठेवलं, एक तांब्या भरून ठेवलं, त्याच्यानंतर खडीसाखर ठेवलं, खडीसाखरवर ना तुळशीचं पान ठेवलं. आणि इथं बघा मी तुपाचा दिवा वगैरे लावून घेते. ड्रायफ्रूट ठेवणार आहे, कारण की माझ्याकडे फळ वगैरे काही नाही, पण म्हणून ड्रायफ्रूट ठेवलं आहे. आणि इथं बघा मी ड्रायफ्रूट वगैरे सगळं ठेवून घेतलं आणि तुपाचा दिवा लावला आणि पूजा करून घेते. पूजा करून झाल्यानंतर अगरबत्ती, धूप, दीप सगळं लावून घेते. झाली माझी स्वामींची पूजा. बघा कशी वाटते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कसे वाटतात माझे स्वामी. अभिषेक पूजा वगैरे सगळं पूजा मांडेपर्यंत माझं 6:30 वाजले आणि स्वामींची आरतीची वेळ झाली. आणि आता पूजा करून झाली ना, पहिले आता देवघरात आता धूप दीप अगरबत्ती वगैरे लावून घेते आणि कपला उंबऱ्याला पण पूजा करून घेते. आणि इथं बघा स्वामींची पूजा कपला आरती करून घेते. आणि आरती मी संध्याकाळी केंद्रानुसार 6:30ला होते म्हणून मी घरात पण 6:30लाच करते. इथं आरती वगैरे सगळं करून घेते. आरती करून झाल्यानंतर 11 माळी जप आणि 11 तारक मंत्र आणि एक पाठ श्री स्वामी समर्थ कपलं सारामृत हे करणार आहे. आणि इथं बघा मी आरती करून घेते आणि स्वामींचं नैवेद्य वगैरे आज काय गोड करणार आहे ते पण दाखवून घेते. आज स्वामींची सगळी सेवा वगैरे सगळं करून घेते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.